नमस्कार मित्रांनो, आज 19 मार्च 2024 हळदीचा भाव आजपासून पुन्हा वाढणार आणि कशामुळे भाव वाढणार पाहूयात याबद्दलची सविस्तर माहिती. सध्या देशातील बाजारात हळदीच्या भावात चांगलीच वाढ झाली असून यंदा दुष्काळी परिस्थितीमुळे घटलेली लागवड, कमी उत्पादन आणि चांगली मागणी यामुळे हळदीच्या भावाला आधार मिळत आहे. तर वायद्यामध्ये हळदीच्या भावाने आतापर्यंत विक्रमी टप्पा पार केला आहे. तसेच हळदीचे भाव पुढील काळातही तेजीतच राहतील. त्याचे विशेष कारण म्हणजे असा अंदाज आहे की हळद बाजाराचे काल अभ्यासकांनी व्यक्त केलेल्या अंदाजानुसार यंदा दुष्काळी परिस्थितीमुळे देशातील हळद लागवडीचे क्षेत्र मोठ्या प्रमाणात कमी झालेले आहे. हळद लागवड यंदा जवळपास 30% घटली असून त्यातच पीक वाढीच्या काळात महत्त्वाच्या उत्पादन भागामध्ये पाऊस हा कमी होता, तर जास्त तापमान आणि बदलत्या वातावरणाचाही फटका हळद पिकाला बसला असल्यामुळे हळदीच्या उत्पन्नात यंदा घट होण्याची शक्यता आहे. सध्या देशातील अनेक भागात हळद काढणी सुरू झाली असून यामुळे हळद लागवडीत नेमकी किती घट होणार आहे हे पुढे समजून येत आहे. याचाच परिणाम आपल्याला सध्या हळदीच्या बाजारावर दिसून येत आहे. आता मराठवाडा विभागात हळदीचे क्षेत्र चांगले विस्तारले असून यामुळे सध्या हळदीचे लक्ष मराठवाड्यातील हळद पिकाकडे सर्वांचे लागलेले आहे. यंदा मराठवाड्यातील हळद काढणीला उशीर होत असून याचाच परिणाम हळदीच्या उत्पादनावर दिसून येत आहे. यामुळे हळदीला हा चांगला भाव मिळत आहे आणि इथूनही पुढे हळदीला चांगलाच भाव मिळण्याची शक्यता बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, अशीच हळद बाजार भाव आणि सविस्तर माहिती पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.